तेलंगणा येथून जळगावला लग्नासाठी निघालेल्या बेपत्ता दाम्पत्यांचा शोध अखेर लागलेला आहे. रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीमध्ये या दाम्पत्याचा मृतदेह आढळून आलाय. झाडाझुडपांनी वेढलेल्या या विहिरीमध्ये दाम्पत्याची कार नेमकी गेलीच कशी असा प्रश्न त्यामुळे आता उपस्थित होतोय. लग्न सोहळ्यासाठी तेलंगणाहून जळगावला आलेले पद्मसिंग दामू पाटील आणि त्यांच्या पत्नी नम्रता पाटील या आपल्या मुलीसह तेलंगणामध्ये राहत होत्या. जळगावच्या पाचोऱ्यामध्ये 8 दिवसांची सुट्टी घेऊन हे दाम्पत्य लग्न समारंभासाठी आलं होतं. पद्मसिंग पाटील यांचा तेलंगणामध्ये सिमेंटचा व्यवसाय होता. मात्र जळगावला न पोहोचता त्या दोघांची गाडीमध्ये जे आहे ही विहिरीमध्ये गाडी आढळली आणि दोघांचे मृतदेहही काढण्यात आले आणि ते शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. मात्र याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत. नेमकी ही गाडी विहिरीमध्ये पडली कशी, या दोघांचा मृत्यू झाला कसा, याबाबतचा तपास सुरू आहे.